नमस्कार मित्रांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अशी ही योजना आली आहे. योजनेचे नाव आहे Magel tyala saur krushi pump. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याला सौर कृषी पंप बसवता येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. तर बघा शेतकऱ्यांनो, यामध्ये जर सर्वसाधारण समाजातील शेतकरी असेल तर फक्त 10% रक्कम शेतकऱ्यांनी भरायची आहे, बाकीची रक्कम सरकार भरणार आहे. आणि जर समजा तुम्ही SC ST प्रवर्गातील असाल तर तुम्हाला फक्त 5% रक्कम भरावी लागणार आहे. तर बघा, यामध्ये जर तुमचे क्षेत्र 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकरापर्यंत असेल तर तुम्हाला 3 HPचा पंप दिला जाणार आहे. आणि जर तुमच्याकडे 2 हेक्टर म्हणजे 5 एकरपर्यंत क्षेत्र असेल तर तुम्हाला 5 HPचा पंप दिला जाणार आहे. आणि जर तुमचे क्षेत्र 2 हेक्टरपेक्षा जास्त म्हणजे 5 एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 7.5 HPचा पंप दिला जाणार आहे. तर आता बघा, याचा फॉर्म ऑनलाईन नेमका कसा भरायचा याचा व्हिडिओ आपण पूर्णपणे आणि तुम्हाला समजेल असा एकदम सुटसुटीत भाषेत पाहणार आहोत. जर काय अडचण आली किंवा जर तुम्हाला काही समजलं नाही तर आम्हाला कमेंट करून सांगा, त्याचं तुम्हाला सोल्युशन दिलं जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सुरुवातीला तुम्ही तुमच्या वेबसाईटवरती जायचे, त्यांच्या www.mahadiscom.com याच्यावरती जायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर महावितरणची वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला Magel tyala saur krushi pump yojna याच्यावरती क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक फॉर्म ओपन होईल. तर फॉर्ममध्ये पहिल्यांदा तुम्हाला दिलेलं आहे त्याच्यामध्ये की जर तुम्ही अगोदर फॉर्म भरलेला आहे का, जर तुम्ही अगोदर कोटेशन भरलेलं असेल आणि ते पेंडिंग असेल तर पेंडिंग असेल तर त्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यात सांगितलेली माहिती भरायची. आता आपलं पेंडिंग नाही, नवीन आहे, म्हणून आपण अर्जदाराचे वैयक्तिक आणि जमिनीचे तपशील हे सुरुवातीला भरणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, आधार नंबर तुमचा टाकायचा आहे. सुरुवातीला तुमचा 12 आकडे आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर आधार नंबर टाकल्यानंतर समोरच योजनेचे नाव असं आलेलं आहे. योजनेचे नाव ऑटोमॅटिक येईल, सौर कृषी पंप योजना म्हणून. त्यानंतर खाली तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तर जो तुमचा जिल्हा असेल तो या ठिकाणी निवडायचा आहे. आता आमचा जिल्हा सोलापूर आहे, त्याच्यामुळे आम्ही याच्यामध्ये सोलापूर सर्च करून सोलापूर याच्यावरती क्लिक करणार आहोत. जिल्हा निवडल्यानंतर पुढे तुम्हाला तालुका निवडायचा आहे. जो तुमचा जिल्ह्यातील तालुका असेल त्यांचे नावं येतील, तो तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तालुका निवडल्यानंतर तुमच्या गावाचे नाव यामधून निवडायचं आहे. जे तुमच्या तालुक्यामध्ये जे तुमचं गाव असेल ते गाव या ठिकाणी निवडायचं आहे.
तर बघा, या ठिकाणी आमचं गाव निवडलेलं आहे. त्यानंतर मुख्य सर्वेक्षण क्रमांक किंवा मुख्य गट क्रमांक, तुमचा जमिनीचा जो गट क्रमांक असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर उपसर्वेक्षण क्रमांक किंवा उपगट क्रमांक जो असेल तो टाकायचा आहे. आता 90च आहे आपला. आणि त्यानंतर शेतीचा प्रकार, जो काही शेतीचा प्रकार म्हणजे स्वतःची का भाड्याने करताय, तर तुमची सेल्फ स्वतःची असेल तर सेल्फ करायचं आहे. या ठिकाणी सेल्फ केलेला आहे. त्यानंतर जमीन मालकाचे नाव, जमीन मालकाचे नाव यातून निवडायचं आहे. जमिनीचे एकूण क्षेत्रफळ ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराचे नाव टाकायचं आहे. सुरुवातीला आडनाव टाकायचं आहे, नंतर वडिलांचं नाव आणि सॉरी सुरुवातीला अर्जदाराचे नाव टाकायचं आहे, मध्ये वडिलांचे नाव आणि शेवटी आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं लिंग पुरुष, जात जे तुमची जात वर्गवारी असेल, आता आमचे OBC म्हणून OBC या बटनावरती आम्ही क्लिक करतोय. त्यानंतर खाली तुमचा 10 आकडी मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक व्यवस्थित टाका जेणेकरून तुम्हाला त्याच्यावरती मेसेज येणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ईमेल ID, तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. आणि त्यानंतर खाली बघा आता अर्जदाराचा रहिवासी पत्ता व ठिकाण, या ठिकाणी ईमेल ID व्यवस्थित टाका जेणेकरून तुम्हाला ईमेल IDवरती संपर्क होऊ शकतो, त्यामुळे ईमेल ID व्यवस्थित टाका. त्यानंतर खाली तुमचा रहिवासाचा पत्ता आणि ठिकाण टाकायचा आहे. सुरुवातीला तुमचा घर क्रमांक टाकायचा आहे, घर क्रमांक टाकायचा आहे. घर क्रमांक टाकल्यानंतर रस्ता किंवा जवळची खूण, तुमच्या घराच्या जवळची जी खूण असेल ती या ठिकाणी टाकायची आहे. हो, तुमच्या जवळ पाण्याचे टाके असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा तुमच्या पत्त्यामध्ये जे काही तुमच्या जवळची खूण असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर जिल्हा, तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर त्या जिल्ह्यातील तुमचा तालुका कोणता आहे तो तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तुमच्या गावाचे नाव निवडायचे आहे, जे तुमच्या गावाचे नाव असेल ते निवडायचं आहे. आणि त्यानंतर पिनकोड, तुमचा जो पिनकोड येतो तो या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर परत खाली पिनकोड निवडला. त्यानंतर खाली तुमचा परत मोबाईल नंबर एक वेळेस टाकायचा आहे. STD code असेल तर टाकायचा आहे.
आणि त्यानंतर खाली पॅन कार्ड टाकायचं आहे. या ठिकाणी तुमचा बरोबर पॅन कार्ड टाका. पॅन कार्ड टाकल्यानंतर खाली जलस्रोत आणि सिंचनाची माहिती टाकायचं आहे. जलस्रोत प्रकार, त्यानंतर सिंचन प्रकार टाकायचा आहे. त्यानंतर पाण्याची गुणवत्ता निवडायची आहे. तुमचे जलस्रोताची खोली, जी काही तुमची खोली असेल ती टाकायची आहे. म्हणजे पाण्याची पातळी किती फुटावर आहे, पावसाळी हंगामात जलस्रोताची खोली किती ते सुद्धा यामध्ये टाकायचे. त्यानंतर उन्हाळी हंगामातील खोलीसुद्धा टाकायचं आहे. विद्यमान क्षेत्रात तलाव आहे का, असेल तर हो करायचं, नसेल तर नाही करायचं आहे. कूपनलिकाची रुंदी, कूपनलिका म्हणजे बोरवेलची रुंदी या ठिकाणी टाकायची. त्यानंतर खाली तुम्हाला कृषी तपशील टाकायचा आहे. तर बघा या ठिकाणी कृषी तपशील, पिकाचा प्रकार मागील वर्षाचा, समजा तुमचा खरीप असेल तर खरीप टाकायचा आहे. पिकाची संख्या, मागील वर्षी पिकाची संख्या किती पिकं आहेत ते सुद्धा या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पिकाचा प्रकार आणि शेवटचे ते शेवटचे वर्ष, आणि त्यानंतर पीक संख्या टाकायची आहे. त्यानंतर विद्यमान पंप तपशील टाकायचा आहे. तुम्ही विद्यमान पंप वापर करता आहात का, तर नाही करायचे, त्याच्यामुळे समोर काही माहिती येणार नाही, नसेल तर नाही करायचं. आवश्यक पंप तपशील, तर आवश्यक पंप प्रकार DC, आवश्यक पंप उपप्रकार सबमर्सिबल पाईप टाकायचे. आवश्यक पंप श्रेणी, आवश्यक पंप श्रेणी या ठिकाणी टाकायचं आहे. जे काय असेल HP मध्ये आवश्यक पंप शब्द टाकायचे, 3 HP पाहिजे का 5 HP पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही मेन्शन करायचे. आणि त्यानंतर खाली आवश्यक पाणी उपसा लिटर, एका मिनिटामध्ये किती लिटर पाणी उपसा करता येईल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. तर बघा हे टाकल्यानंतर तुम्हाला खाली तुमचा बँक तपशील भरायचा आहे. आता सुरुवातीला तुमचा जो अकाउंट नंबर म्हणजे खाते नंबर आहे तो खाते नंबर टाकायचा आहे. जे तुमचे बँक असेल तो खाते नंबर टाकायचा आहे. शक्यतो तुमच्या बँकेला जे आधार सीडिंग झालेले आहे शक्यतो ते खाते नंबर टाका, म्हणजे काही अडचण येणार नाही. खाते नंबर टाकल्यानंतर खातेधारकाचे नाव टाकायचं आहे.
तर बघा, या ठिकाणी खातेधारकाचे नाव टाकल्यानंतर खाली खातेधारकाचे नाव व्यवस्थित टाका. त्यानंतर तुम्हाला खाली जो तुमच्या बँकेचा IFSC code असेल तो IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे. आणि IFSC code टाकल्यानंतर त्याच्या खाली लिहिलेले बघा समोर बँक तपशील शोधा, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्या बँकेचं नाव आणि शाखेचं नाव या ठिकाणी येईल. आणि त्यानंतर खाली शाखेचे शहर किंवा गाव हे टाकायचं आहे. आणि हे टाकल्यानंतर खाली बघा तुम्हाला घोषणापत्र दिलेलं आहे, ते व्यवस्थित वाचा की सौर कृषी पंपाच्या स्थापनेसाठी टिकाऊ जलस्रोताची खाली नमुन्यामध्ये नमूद केल्यानंतर चुकीच्या पाणी पातळीच्या रेकॉर्डमुळे पंप चालत नसेल तर महावितरण त्यात जबाबदार राहणार नाही. तसेच त्याची देखरेखसुद्धा, सुरक्षा याची जबाबदारी पूर्णपणे आपली आहे. मला माहीत आहे की कोणत्याही परिस्थितीत मला कोणत्याही सौर संयंत्र हस्तांतरण, विक्री, तांत्रिक बदल किंवा दुरुस्ती करण्याची परवानगी नाही. सौर पंपाची कोणतीही साधने चोरी किंवा नैसर्गिक आपत्तीने नुकसान झाल्यास प्रथम मी माहिती अहवाल 15 दिवसाच्या जवळच्या पोलीस स्टेशनला कळवेल. तर अशा प्रकारची अजून काही अटी आहेत ते सुद्धा वाचा. त्याच्यानंतर खाली बघा 3 रेड अक्षरामध्ये 3 त्यांनी नियम दिलेले आहेत किंवा अटी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लिहिले आहे की वरील माहिती मला समजली असून मला समजून देण्यात आली असून मी कोणत्याही दडपणाशिवाय ते मान्य करीत आहे. दुसरा आहे, मी भरलेला फॉर्म तपासला आहे, सबमिट केलेली माहिती बरोबर आहे. आणि तिसरा आहे, मी सहमत आहे की एकदा सबमिट केल्यानंतर त्यांना बदलांना परवानगी दिली जाणार नाही. तर बघा हे नियम नीट वाचा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. तर सुरुवातीला आहे तुमचं सातबारा उतारा, तो सातबारा उतारा तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याची PDF file असावी आणि त्याचे साईज 500 KBपेक्षा मोठी नसावी, 500 KBच्या आतमध्येच असावी. तर बघा आज आपण सातबारा उतारा अपलोड केलेला आहे. सामायिक क्षेत्र असेल तर ना हरकत प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर बघा खाली आधार कार्ड, आधार कार्डचे पण PDF file असावी. आता बघा आधार कार्डचे पुढचे फ्रंट पेज आणि बॅक पेज त्या दोन्हीचं एकत्रित करून त्याची PDF file तयार करा. त्यानंतर तुम्हाला रद्द केलेला धनादेश किंवा बँकेचे पासबुक प्रत हे अपलोड करायचे आहे. आणि त्यानंतर 4 नंबरचं डॉक्युमेंट आहे पासपोर्ट आकाराचे छायाचित्र. एक पासपोर्ट आकाराचं छायाचित्र, त्याची पण PDF file तयार करून या ठिकाणी ते अपलोड करायचं आहे. आणि हे प्रत्येक डॉक्युमेंट हे नंतर पुढे बघा अपलोड करायचं आहे की जेणेकरून खाली बघा 100%पर्यंत येते. ते 100% पूर्ण झालं म्हणजे तुमचं डॉक्युमेंट पूर्ण अपलोड होईल. प्रत्येक ह्याला अपलोड करायचं आहे म्हणजे 100% पूर्ण झाले की तुमचे डॉक्युमेंट पूर्ण अपलोड जाईल असा त्याचा अर्थ होईल. सातबारा असेल, आधार कार्ड असेल, रद्द केलेला धनादेश किंवा बँक पासबुक असेल आणि पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, तिन्ही चारही पण डॉक्युमेंट सेम प्रकारे अपलोड करायचे आहेत. त्यानंतर बघा खाली तुम्हाला इतर कागदपत्रे हे जर लागू असेल तर हे कागदपत्र जोडायचे आहेत. पाणी प्रभावित क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचा ना हरकत दाखला लागणार आहे. शेतजमीन, विहीर, पाण्याचा पंप सामायिक असल्यास त्याचंही भागीदार पत्र लागणार आहे. आणि शेवटी तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. तर अर्ज सादर करा असं केल्यानंतर आता बघा आपण अर्ज सादर करा असं क्लिक केलेलं आहे. तर आपली कुठली तरी माहिती भरायची राहिलेली आहे, त्याच्यामुळे तिथं मेन्शन केलेलं आहे. तर बघा ती माहिती आपण भरून घेऊ. ती माहिती भरल्यानंतर नंतर आपण अर्ज सादर करा या बटनावरती अनुसूचित जमाती असेल तर जातीचं प्रमाणपत्रही लागणार आहे. आणि त्यानंतर खाली अर्ज सादर करा. आता बघा अर्ज सादर करा याच्यावरती क्लिक केल्यानंतर या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर येईल रिफ्रेश करू नका किंवा कीबोर्डचे कोणतेही बटन दाबू नका, तर त्याला ओके हे करायचं आहे. त्यानंतर आपण बरोबर नोंदणी करत आहात का, तर हो म्हणजे ओके याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर बघा तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुमचा फॉर्म पूर्ण भरलेला आहे. हे तुमच्या फॉर्मची पूर्ण माहिती तुमच्यासमोर दिसेल. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती मेसेजसुद्धा येईल, तो मेसेज व्यवस्थित जपून ठेवा. अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट केलेला आहे. तर आता बघा तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट तर केला, पण त्याची सद्यस्थिती काय आहे म्हणजे त्याचं स्टेटस काय आहे हे सुद्धा आपण पाहू शकता. तर बघा त्यासाठी तुम्हाला परत बॅकला यायचं आहे होममध्ये. बॅकला आल्यानंतर परत तुम्हाला ॲप्लायच्या खाली काय ॲप्लिकेशन करंट स्टेटस याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा लाभार्थी म्हणजे नोंदणी क्रमांक टाकून तुमचं सद्यस्थिती चेक करू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.